Palghar जिल्ह्यातील रब्बी आणि उन्हाळी हंगामात सूर्यफूल लागवडीला पोषक वातावरण असल्याने शेतकरी आता उन्हाळी हंगामात सूर्यफुलाच्या लागवडीकडे मोठ्या प्रमाणात वळू लागले आहेत. कोसबाड कृषी विज्ञान केंद्राकडून सूर्यफुलाच्या भैरव जातीची लागवड मोठ्या प्रमाणात केली जात असून 85 ते 90 दिवसात भरघोस उत्पादन देखील मिळत असल्याने शेतकरी आता सूर्यफुलाच्या शेतीकडे वळू लागला आहे. वाडा तालुक्यातील चिखले येथील एका शेतकऱ्याने सूर्यफुलाची शेती करून चांगलेच उत्पादन काढले. यामुळे यंदाच्या रब्बी हंगामातही जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये सूर्यफुलाचे क्षेत्रही विस्तारत आहे. सूर्यफुलाच्या तेलात भरपूर प्रमाणात स्निग्ध पदार्थ, खनिज पदार्थ आणि प्रथिने आहेत, तर अ आणि ई जीवनसत्वे देखील आहेत. सूर्यफुलाच्या बियांमध्ये 30 ते 35% तेलाचे प्रमाण असते. या तेलामध्ये लिनोलिक आणि ऑलिक असे आम्ल पदार्थ असते. पेंडीमध्ये 40% प्रथिने असल्याने गाय, म्हैस, शेळी, मेंढी या जनावरांच्या आहारात ती उपयुक्त ठरत असतात. सूर्यफुलांचे बी काढण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी देखील आहे. आपण पाहिली नसेल तर ही व्हिडिओ जरूर पहा. किती ग्रॅम निघतो एका फुलामधून?
काय हो, तसा तर त्याचा अंदाज पण नाही काढला. आणि ती छोटी मोठी पण आहेत ना.
अच्छा.
मोठी ठिबकला असली ना, तर एक फुलाला जवळजवळ 100 ग्रॅमपर्यंत निघते. कारण ते नेरोलीवाल्यांच्या ह्याच्यात लावलेली भेंड्याचं वलवं होतं, त्याच्यावर 40च झाडा होती. तर एक वाट्ट पोपटानी खाला, तर त्यांना तिथं 3 किलो बी झाला 40 फुला ना, 1 किलो त्याला तेल आला, 3च किलो घालून आणला तर.
याला किती टक्के तेल निघतो?
30.
30% निघतो का?
100 किलोला 30 किलो बी तेल निघत.